माय माऊली <clears throat> विचारमंथन संस्कृतीचे करुग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी पुंडलिकाचे गाणे म्हणत आहे. एक भक्त पुंडलिकासाठी <clears throat> उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी <clears throat> उभा राहिला विटेवरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहुणी भक्ताला आले भेटाया श्रीहरी. भक्ती पाहून भक्ताला आले भेटाया श्रीहरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. एका वेशेची बा मुलगी भक्ती करून धन्य झाली. कान्होपात्राला देवाने मंदिरात जागा दिली. संत तुकोबा शेजारी आहे नामदेवाची पायरी. संत तुकोबा शेजारी आहे नामदेवाची पायरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई यांच्या अभंग ऐकून मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी.
हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी. बोल विठ्ठल पांडुरंग महाराज की जय.